नमस्कार, आज आपण आपल्या लाडक्या गणपती बाप्पाच्या आवडीचे उकडीचे मोदक कसे तयार करायचे हे पाहणार आहोत. हा मोदक पहा, अगदी कापसासारखा पांढरा शुभ्र तयार झालेला आहे. मस्त असा मऊ आणि रसरशीत तयार झालेला आहे. मस्त अशा याला पाकळ्या पहा किती सुंदर आलेला आहे. मस्त असा फुलासारखा कळीदार तयार झालेला आहे. आता असं परफेक्ट मोदक तयार करायचं असेल ना तर एक दोन गोष्टी लक्षात घ्यायला हव्यात. पहिली गोष्ट म्हणजे जे सारण आहे ना ते अगदी व्यवस्थित तयार करायला पाहिजे. नारळाच्या तुलनेमध्ये गुळाचं प्रमाण परफेक्ट घ्यायला हवं. कधी कधी काय होतं, नारळ जास्त लागतो आणि गूळ फार कमी घेतो, त्यामुळे काय होतं मोदक खाताना ना तांदळाची पिठीच जास्त लागते, तसा मोदक खायला अजिबात मजा येत नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, नारळाच्या तुलनेमध्ये गुळाचं प्रमाण अगदी परफेक्ट घ्यायचं असतं. आता असं कळीदार मोदक तयार करायचा असेल, पारी व्यवस्थित तयार करायची असेल ना तर मोदकाची उकडसुद्धा तितकीच व्यवस्थित घेणं फार गरजेचं आहे. आता ह्या उकड घेण्यासाठी मोदकाची पिठी कशी तयार करायची, त्याचं प्रमाण किती असावं हे सुद्धा मी व्हिडिओमध्ये अगदी परफेक्ट सांगितलेलं आहे. मोदकाच्या कळ्या ज्या आहेत त्या बंद करताना मोदक तुटू नये यासाठी सुद्धा खास ट्रिक सांगितलेली आहे. चला तर वेळ न घालवता आपल्या आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात.